फक्त मी 5 ते 10 मिनटं फोनवर बोलले नाही किंवा माझ्या घरी इन्व्हिटेशन दिलं नाही म्हणून त्यांचा झालेला संताप आणि कमेंट बॉक्समध्ये त्यांनी केलेला माझ्यावरती वेगळे वेगळे आरोप, ह्यामुळे मी त्यांना हाईड केलं. पण या व्हिडिओचा आणि त्यांचा काही एक संबंध नाही, परंतु मला त्यांच्याचमुळे 2 दिवसाचे व्हिडिओ एकत्र करून टाकावे लागतात. पब्लिकली माझी इज्जत तर ठेवलीच नाही, परंतु मी त्यांचं नाव अजिबात सांगणार नाही किंवा त्यांच्याबद्दल यापुढे बोलणारसुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही समजून घ्या आणि माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
परवा काय झालं, मी एक रील पोस्ट केली होती आणि सगळे म्हणत होते की ताई ते बेसनचं धिरडं खूपच छान होतं, पण ते ॲक्च्युली बेसनचं नव्हतं, म्हणून मी आज रेसिपी शेअर करते. स्वीटकॉर्न, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर मी जरा वाटून घेतलेली. त्यानंतर पुन्हा एका बाउलमध्ये छानपैकी कांदा, गाजर किंवा तुमच्या आवडीचे ते सगळेच व्हेजिटेबल्स कट करून त्यामध्ये एक वाटी गव्हाचं, अर्ध वाटी बेसन पीठ आणि एक वाटी तांदळाचं पीठ, हळद आणि मीठ घालून छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये पाणी मी माझ्या अकॉर्डिंग टाकणार आहे. आपण याला घट्टसर पण करू शकतोय, पण मला असं धिरडं टाईप करायचं कारण ते खायला पण एक वेगळंच खमंग चव लागते. छान असं मिक्स करून घेणार आहे. यामध्ये तुम्हाला पाहिजे ते व्हेजिटेबल्स आपण टाकू, मेथीचं पाला पण टाकू शकतो. प्लस आपण ग्रीन व्हेजिटेबल्स जे मुलं खात नाही, जसं की पालक झालं, बऱ्याच गोष्टी आहे ना, ते सगळं मी मिक्स करून देते, म्हणजे माझे मुलं खातात. आणि माझी वैशू तर खूपच हुशार आहे, पण माझा शिवचरण थोडा क्रँकी आहे खाण्यापिण्याबाबतीत. तर त्याला मला असं काहीतरी असं फ्युजन करूनच खाऊ घालावं लागतं, तरच तो खातो. तर छान वगैरे हे सगळं झालं आणि त्यातलं ना एक धिरडं माझं इतकं भयानक लेवलला जळालं ना. ॲक्च्युली काय झालं की बाहेर ना डॉग्स भांडण करत होते आणि आमच्या शेजारचे पण आहेत तसे सपोर्टिव्ह, पण थोडेसे जे दूर राहतात ना, तर त्यांना त्याच्यापासून त्रास होत होता, तर ते सोडवण्यासाठी मी बाहेर गेले. तर तितक्या तितका वेळ निघून गेला आणि माझं धिरडं जळून गेलं. मग त्यानंतर इतका भयानक पाऊस, शिवबा शाळेत गेला टिफिनमध्ये घेऊन ते, त्यानंतर आम्ही नाश्ता केला घरी येऊन.
ग्रुपवर मेसेज आलाय, शाळेला सुट्टी आहे. हा, <laughs> हॅपी.
कोण सुट्टी पण कोण सुट्टी आहे?
आ अगं खूप जास्त पाऊस आहे बाहेर, त्यामुळे सुट्टी सांगितली आहे. चला या मग आता.
आता करणार झोपी.
ग्रुपवर खरं तर मेसेज सकाळीच आला होता आणि मी तो इतका उशिरा बघितला. तुम्हाला माहिती आहे ना, सकाळी 7 ते दुपारचे 12:30 12पर्यंत किचनमध्येच असते. तर शिवचरणला आणायची जबाबदारी आज वैशूला दिली. बरोबर 1 वाजता तो घरी आला आणि मग मी हे आवरायला घेतलं. माझा एक मेकअप शूट करायचा होता, त्याची रील मी पोस्ट करेलच. पण मला बरेच जण म्हणत होते की ताई तू मेकअप छान करतेस, पण तुझ्या ना चेहऱ्यावरती ना अंधार दिसतो. मग मी काय केलं, एक रिंग लाईट घ्यावी, कारण आत्तापर्यंत एकही रिंग लाईट घेतली नव्हती. तर मग माझ्याकडं माझ्या फ्रेंडनी मला सजेस्ट केली होती, ती 3500ला होती. मग मी म्हटलं आता त्याच कंपनीची आपण छोटी घेऊन बघूया आणि जर मला हे छान वाटलं तर मग मी मोठी घेईन. आता ही रिंग लाईट मला आरामात एक 1,500च्या आत पडलेली आहे. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर मी हवं तर लिंक देईल.
बाय कर तिला.
बाय.
चल चल.
चल.
चल ना आता.
आता चल.
चल, मी चालले, बाय.
अरे, कुठे जायचे?
स्कूटीत नाही. हे बघा, डॉगने काय करून ठेवलं आमचं.
अरे, पण हे कसं होणार?
एक कौतुक म्हणून मी शिवचरणचा व्हिडिओ काढला होता शाळेत जाण्याआधीचा. तर तो कधीचा असेल मला पण नाही लक्षात, मी जस्ट म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर त्या दिवशीचाच व्हिडिओ आहे हा. त्यानंतर माझा शूट वगैरे सगळा झाला. हा फ्रायडेचे व्हिडिओज आहेत बाय the way. त्यानंतर हा शनिवारचा दिवस, ज्या दिवशी मी लाईव्ह आले होते ना त्या दिवशीचा, कारण की आपण एक दिवस महाकालवरून आले होते त्यावेळेस मी व्हिडिओ शेअर नव्हता केला, कारण की थोडा संताप पण झाला होता, त्यामुळे आपण शनिवारी व्हिडिओज टाकला नाही, म्हणून थोडी जम्बलिंग झाली. आता हा व्लॉग तुम्ही बघताय तो शनिवारचा. तर मी सकाळी उठून काय केलं, माझा जो रुटीन असतो, डॉगला खाऊ घालणे, दूध वगैरे, भात वगैरे देणे, ते सगळ्या गोष्टी मी पूर्ण केल्या. त्यानंतर आज ना दिवसभर इतकं काम होतं ना की मी काय सांगू, कारण तुम्ही तो लाईव्हमध्ये पाहिलंच असेल की मी आले आणि घरातले पण कामं सगळे आवरायचे होते. वैशूच्या शाळेमध्ये पॅरेंट्स मीटिंग होती, ती पण मला हे करायची होती, अटेंड करायची होती. तर इतका पाऊस होता, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, म्हणजे जो आधी जो मी शेअर केला त्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की बाहेर इतका भयानक पाऊस होता की कपडे वाळतच नव्हते. मग सगळे कपडे मशीनला लावलेले, फॅनखाली रात्रभर वाळत घातले. त्यानंतर मी आता शाळेत जाण्यासाठी तयार होत होते, कारण मी PTM member आहे, त्यामुळं कुठलीच PTM म्हणजे कुठलंच मला मीटिंग सोडता येत नाही. तिथे मला पॅरेंट्स येण्याच्या आधीच उपस्थिती पाहिजे आणि पॅरेंट्स जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत मला तिथे थांबावंच लागतं. आता मला ही <laughs> गोष्ट कधीच कळाली नाही की मला PTM member का केलं असेल टीचरांनी, बट ठीक आहे, जे काही असेल ते असेल. तर माझ्या गाडीचे सीट्स बघून मला इतकं विचित्र वाटतं आहे की यार काय लोकं म्हणत असतील, पण आता काय करू, ते गाडी गॅरेजला टाकण्यासाठी पण माझ्याकडे वेळ नाही आहे. आणि जेव्हा जेव्हा मी बाहेर जात असेल तेव्हा तेव्हा ती माया माझ्या पाठीमागंच येते. आता माझ्या डॉगचं नाव काय काय आहे, माझं नाही ॲक्च्युली ते स्ट्रे डॉग आहे, पण ठीक आहे, त्यांचं काय काय नाव आहे मी तुम्हाला पुढे शेअर करेलच. तर ही पॅरेंट्स मीटिंग होती आणि मी जास्त काय नाही शूट केलं. बराच वेळ मी बसले तिथे आणि वैशूचे मार्क्स वगैरे सगळं चेक केलं आणि घरी आले. मला जवळपास 2.5 एक तास लागला असेल. माझी मुलं माझी वाटच बघत होते. तर घरी आले आणि त्यानंतर व्लॉग माझा एडिट झालेलाच नव्हता फ्रायडेचा.
शिवचरण आणि वैष्णवीने मस्त टेंट हाऊस बनवलाय. मी शाळेतून जाऊन येईपर्यंत मस्त घर बनवलंय त्यांनी. छान छान
अरे नाही.
छान.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
एक.
ही मी नवीन वॉच घेतलेली आहे, खूप सुंदर आहे. पाहिजे असेल तर आपण ह्याची लिंक देऊ. यार वैष्णवी, किती लोक लाईव्ह आले होते, बापरे. मी आज पहिल्यांदा लाईव्हला आले आणि इतकी मज्जा आली मला लाईव्हला येऊन, खूप भारी वाटलं. मी खूप एनर्जेटिक फील करते आहे जस्ट because तुमच्या सर्वांचा हा सपोर्ट इतका भयानक. Oh my God, thank you so much. आणि Manali Shinde ma'am, I am so sorry, मी जर काही चुकीचं बोलले असेल तर तुम्ही माझ्या पण भावना समजून घ्या की माझं पण माझ्या पेटवर खूप प्रेम आहे. मी अक्षरशः माझे सोलो ट्रिप कॅन्सल करू शकते जस्ट because of डॉगसाठी. आणि बाहेरसुद्धा माझे खूप सारे डॉग्स असतात, मी रोज त्यांना खाऊ पिऊ घालते. तुम्ही पण पेट लवर आहात, तुम्हाला पण माहिती असेल की कसं असतं नाही आपल्या डॉग्सवरती आपलं प्रेम. तर चला आता भांडी बिंडी घासायचे, ते सगळं करायचे आणि थोडंसं चहा घेते आणि मग भेटूया. आणि ह्या वॉचची लिंक पाहिजे असेल तर कळवा आणि ह्या ड्रेसची पण लिंक मी तुम्हाला देऊन टाकेल. ओके, माझे पार्सल आले आणि ही बघा कसली करते डम्मी. मी काय आणलं हे तिला बघायचं असते कायम. काही नाहीये, पार्सल आलंय माझं. हे बघा चिल्ले पिल्ले माझे.
तर माझे काही पार्सल आले होते, काही कॉस्मॅटिक आणि काही क्लिनिंग प्रोडक्ट ज्याचे आपण प्रमोशन व्हिडिओ शेअर करतो. तर तुम्ही बिंदास्त प्रमोशन व्हिडिओ माझे स्किप करू शकता जर तुम्हाला नाही आवडले तर, ठीक आहे, काहीच असं नाही आहे.
हा आहे कालू आणि ही आहे माया. आणि मी काय पाळलेलं नाहीये, पण त्यांना रोज दिवसातनं 2-3 वेळा खायला प्यायला देते.
आणि इथं आहे तर त्याचं सेपरेट असतं हमेशा.
हा खूपच आगाऊ आहे, खूप आगाऊ
हा आगाऊ आणि एकदम एकदम स्पीडने पळतो.
आहे ना की म्हणजे घरात सुद्धा येत नाही, खूप शांत आहे.
फक्त तिथं त्या वट्ट्यावर बसली.
हा शांत आहे, खूप शांत आहे ती. आणि हे दोघं खूप भांडतात जेवण द्यायच्या वेळेस, इतकं जबरदस्त भांडतात ना. मी कधी शेअर नाही केलं, पण माझ्यावरती आता कॉन्ट्रोवर्सी होते ना डॉग रिलेटेड, म्हणून मी शेअर करते. अदरवाईज मी जेव्हा केव्हा बाहेर गेलेली असेल ना तेव्हा ते घरात अजिबात नसतात आणि मी जेव्हा आले की माझ्या पाठीमागे येतात, है ना बाळा. आणि हे माझ्या गाडीचे हाल काय करून ठेवले बघा, किती घाण केलंय.
ठिकाण केलं असं.
हा म्हातारा झालाय त्यामुळे एकदम शांत बसतो.
पण मी सांगू का, ह्यानंतर मी नाही डॉगबद्दल माझ्या व्लॉगमध्ये सांगणार, कारण मला असं वाटतं की मला कुठल्याच ॲनिमलला एक कंटेंट म्हणून यूज करायचं नाही आहे. तर त्यामुळे मी डॉग रिलेटेड कधीच कुठलाच रुटीन किंवा काय, किंवा मी जरी माझं पेट आणला तरी मी त्याला नाही शेअर करणार सोशल मीडियावर. जस्ट कॉन्ट्रवर्सी होते त्यामुळं मी दाखवलं, जस्ट फॉर प्रूफ. आणि ह्यानंतर मी नाही दाखवणार की ते काय करतात किंवा काय खातात. मला रविवारी छान अशी व्हेज बिर्याणी करायची होती स्पेशल मटक्यामध्ये, त्यामुळे मी काही व्हेजिटेबल्स घ्यायला आले. जिथे आम्ही आधी राहत होतो ना हरिविश्वच्या तिथे, तिथे कामधेनू प्राईड म्हणून तिथे मी आधी राहायचे. तर तिथे मला एक माझे फॉलोअर्स भेटले आणि मला म्हटले की दीदी तुला मी आता लाईव्हला बघितलं, किती छान बोलतेस, मी तुला फॉलो करते. आणि त्या 63 वर्षाच्या काकू होत्या. तर किती छान वाटतं नाही आपल्याला, म्हणजे फक्त यंग म्हणजे जे माझ्या वयाच्या आहेत त्याच नाही, तर अक्षरशः चौथी, पाचवी, सहावी, सातवीच्या मुली फॉलो करतात, माझ्याकडनं आदर्श घेतात कामाचं वगैरे. आणि केवढे कमेंट्स आहेत की ताई पूर्वी मला कामाचा कंटाळा यायचा, पण आज तुझे व्हिडिओ बघितले की मला आता कामाचा कंटाळा येत नाही, एनर्जेटिक फील होतं, असं तसं. म्हणजे ठीक आहे, आपल्यावरती सगळेच चांगलं बोलतील असं नाही ना, जे ते आपापलं काम करतात. वाईट बोलणारे पण असावेत आपल्या सोबतीने, म्हणजे आपल्यात काय चुका होतात आपण त्या सुधारू पण शकतो. बऱ्याच गोष्टी माझ्यापूर्वी चुकायच्या, जसं की बघा आता मी घरामध्ये शॉर्ट्स घालते तर मी कंटिन्यू कंटिन्यू शॉर्ट्सवरच व्हिडिओ करायचे, मग ते माझं ॲक्च्युली चुकत होतं. ठीक आहे, माझी चूक त्यांनी दाखवून दिली आणि मी त्यात इम्प्लिमेंट्स पण केल्या. पण याचा अर्थ असा नाही आहे की मी घालत नाही, मी अजूनही घालते, मला त्याशिवाय सुचतच नाही, पण मी आता थोडंसं दाखवणं कमी केलं आहे. बघा असंच मला फक्त एवढं सांगायचं होतं की मला ओल्ड एजर बायका पण फॉलो करतात, पुरुष मंडळी पण फॉलो करते, प्लस लहान मुलीसुद्धा फॉलो करतात, कारण त्यांना मी आवडते. तर हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की सगळ्यांचं प्रेम मिळतं. आता जिथे प्रेम आहे तिथे थोडं तिरस्कार पण असणार आणि हे स्वाभाविक आहे, त्याशिवाय आपण कधीच ग्रो करू शकत नाही. तर आज सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत इतकं काम होतं काय सांगू. आता हे जे मातीचे भांडे आहेत ना त्याच्यामध्ये मी उद्या बिर्याणी करणार आहे, veg biryani by the way, कारण गणपती जाईपर्यंत आमच्या घरात कधी नॉनव्हेज करतच नाही. तर कधी केली नॉनव्हेजची रेसिपी तर तिथं शेअर करेलच मी. आता मटक्याचं भांडं म्हटल्यानंतर ऑब्व्हियसली कधी ना कधी करेलच. तर दूध संपलं होतं, दूध पण घेऊन आले, 1 लिटर दूध लागतं मला रोजच्याला, तर दूध घेऊन आले, दूध तापत ठेवलं, ही मलाई काढून ठेवलेली ज्याचं मी तूप बनवत असते घरच्या घरीच. तर आता मी एक्सायटेड आहे तुमच्याबरोबर मटक्याच्या भांड्यामधली बिर्याणी शेअर करण्यासाठी. तर काही प्रिपरेशन असतात आपल्या मातीच्या भांड्याचे आणि त्याला धुवायचं कसं ते पण असतं, ते सगळं आपण आता उद्याच्या व्लॉगमध्ये बघूया.
तर आजचा व्हिडिओ मंडळी मी इथेच थांबवते, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.